कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 तास.
26 जून रोजी होणाऱ्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना विजयी करावे असे आवाहन भाजपचे वरिष्ठ नेते तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे.
व्यवस्था करणं, कारण वाहन व्यवस्थेनेच त्यांना आणावं लागेल, त्यामुळे त्या त्या ठिकाणी त्या व्यवस्था उभ्या करण्याची जबाबदारी सुद्धा महायुतीच्या आपल्याच कार्यकर्त्यांची आहे. आपल्या वाहनातून आपण त्यांना घेऊन जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. मतदार आणणं आणि मतदाराला परत मतदान झाल्यानंतर पुन्हा त्याच्या घरी सुखरूप सोडणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम शांतपणे करायच्या आहेत. मतदान पूर्वी 4 वाजेपर्यंतच होतं, परंतु आत्ता वारा सुद्धा लोकांपर्यंत प्रचार आणि प्रसार करणं अत्यंत गरजेचं आहे. काही मतदान केंद्र अत्यंत कमी होती, परंतु त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी प्रचंड पाठपुरावा केलाय आणि त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामधली असणारी मतदान केंद्र सुद्धा आता वाढली आहेत. त्यामुळे आता त्या ठिकाणी फार गर्दी होणार नाही याची सुद्धा आपण सर्वांनी दखल घेतली पाहिजे. आपला मतदार नेत असताना कोणत्या वेळेमध्ये नेला पाहिजे, कोणत्या वेळेमध्ये नेला पाहिजे याचा अर्थ एखादा जर नोकरी करणारा असेल तर नोकरी करणारा जर असेल तर त्याला सकाळी न्यायचं आहे का कोणत्या वेळेत नेलं पाहिजे याचा पूर्णच्या पूर्ण टाइम टेबल ज्याला म्हणतो, हे टाइम टेबल तुमच्याकडे हातात असणं अत्यंत गरजेचं आहे. 20 ते 30 मतदार एखाद्या कार्यकर्त्याने जर त्यामध्ये आयडेंटिफाय केले असतील तर त्याच्याकडे त्याच्या चार्टमध्ये किती वाजता कोणाला न्यायचं आहे आणि किती वाजता त्याला मतदान करून घ्यायचं आहे, या सगळ्या गोष्टी मायक्रो लेवलवरती करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यातूनच आपल्याला ही निवडणूक जिंकता येते. माझी शेवटची आपणा सर्वांना विनंती आहे, 2,30,000 मतदार आहेत. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की 2,30,000 मतदार असताना आपल्याला पहिल्या फेरीमध्ये विजय जर संपादित करायचा असेल तर आपल्याला जवळजवळ 1.5 लाखापेक्षा जास्त मतदान कॉन्सन्ट्रेशन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या परिचयाचा ज्याच्या ज्याच्या इन्फ्लुएन्सने असणारं मतदान आहे याची सगळ्याची आपण घेतलेली जबाबदारी हे पूर्ण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. या निवडणुकीमध्ये पहिल्या पसंतीच्या मतदानावरती ही निवडणूक ही फार सोपी होते, परंतु ती दुसऱ्या फेरी किंवा तिसऱ्या फेरीत गेल्यानंतर ती फार किचकट होते. त्यामुळे एवढ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती आपण सहजपणे ही निवडणूक पहिल्या फेरीमध्ये आपण सहज करता येऊ शकते आणि म्हणून आपण आपलं मतदान हे सिंगल मतदान सिंगल ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या नावाच्या समोर कुठेही टच न होता त्या चौकोनामध्ये सिंगल लाईन एवढीच फक्त काढायची आहे. तिला वारंवार काढली आहे म्हणून वारंवार तिच्यावरती रेख ओढायची नाहीये किंवा ते फाटणार नाही याची सुद्धा दखल घेतली पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण काटेकोरपणे आपल्या मतदाराकडून करून घेणं, त्याची प्रॅक्टिस करून घेणं, त्याला वारंवार हे सांगणं आणि त्याच्याकडून ते मतदान करून घेणं, या सगळ्या गोष्टी कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी कराव्यात. या आपण सर्वांना हे मी अधिकची माहिती यासाठी सांगितली.
मला पुन्हा उमेदवारी दिल्याबद्दल नेते मंडळीसह सर्वांचे आभार मानत आपण पुन्हा विजयी होणारच असा विश्वास महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी व्यक्त केला आहे.
लागलेली आहे. आज आपला महायुतीचा इथे मेळावा झाला, काही कार्यकर्त्यांना मतदारांना काही मार्गदर्शन करण्यात आलं. काय नेमकं चित्र या मतदारसंघातलं असेल?
सर्वात प्रथम तर मी महायुतीच्या माध्यमाने पुन्हा एकदा मला या मतदारसंघामध्ये लढण्याची संधी दिल्याबद्दल माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय शिंदे साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, त्याचबरोबर माननीय बावनकुळे साहेब आहेत, माननीय तटकरे साहेब आहेत, या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. माननीय आठवले साहेब आहेत आणि त्याचबरोबर माननीय राजसाहेब ठाकरे यांचेही मी आभार व्यक्त करतो की त्यांनी खुल्या दिलाने या मोठ्या ताकदीने या मतदारसंघामध्ये माझ्यासाठी उभे राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे महायुतीची जी ताकद आहे आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांचं जे नेटवर्क या पूर्ण कोकणामध्ये महायुतीचं आहे, त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराला मला मोठं यश भेटेल असा विश्वास मला आहे.
सरळ लढत आहे, काय एकंदरीत असेल?
मुळात या मतदारसंघामध्ये आपल्याला कल्पना असेल की 5 जिल्ह्याचा हा मतदारसंघ आहे, म्हणजे रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर असे 5 जिल्ह्यांचा हा मतदारसंघ आहे आणि याच्यामुळे या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याच्या जीवावरच खऱ्या अर्थाने ही निवडणूक लढवली जाऊ शकते आणि ज्या ताकदीने महायुतीचे कार्यकर्ते या पूर्ण मतदारसंघामध्ये काम करतायत किंवा जे कार्यकर्त्यांचं जाळं महायुतीकडे या मतदारसंघामध्ये आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे या मतदारसंघामध्ये माझा विजय हा मोठ्या मताधिक्याने होईल असं विजय.
मनसेने तुमच्या विरोधात नाराजी व्यक्त केलेली होती, त्यांची नाराजी कशी काय दूर केली तुम्ही? काय?
मी मगाशीच आपल्याला सांगितलं की मी राजसाहेब ठाकरे यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर अभिजितजी पानसे असतील, अविनाशजी कदम असतील, यांनीही पूर्ण ताकदीने या मतदारसंघामध्ये मनसेचे सर्व कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये ताकदीने माझ्या प्रचाराला उतरलेले आहेत आणि काम करतायत, त्याच्यासाठी त्यांचे आभार व्यक्त करतो.
लोकसभा मतदारसंघातलं वातावरण पाहता कुठेतरी महायुतीला थोडंसं ते अडचणी झालं किंवा ते बॅकफुटवर गेली, हे आव्हान असेल ह्या वातावरणात ही निवडणूक लढवणे?
मी आपल्याला कल्पना असेल की या मतदारसंघामध्ये आपल्याला जर आपण पाचही जिल्ह्यांमध्ये बघितलं तर महायुतीचेच खासदार हे जास्त मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि याच्यामध्ये निश्चितपणे माननीय चव्हाण साहेब आहेत, माननीय उदयजी सामंत साहेब आहेत, राणे साहेब आहेत, तटकरे साहेब आहेत, किसनजी कथोरे आहेत, भारतीय जनता पार्टीचे सर्व खासदार आणि आमदार यांच्या ताकदीने या मतदारसंघामध्ये आपल्याला पाचही जिल्ह्यांमध्ये महायुतीची मोठी ताकद दिसते.
समोर रमेश कीर उभे आहेत, रमेश कीर समोर आहेत इंडिया आघाडीचे उमेदवार. काय आव्हान आहे का, तुम्हाला काय वाटतं?
या मतदारसंघामध्ये मी पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की ज्या ताकदीने महायुतीच्या कार्यकर्त्यांचं जाळं आहे त्याच्यामुळे निश्चितपणे महायुतीचाच विजय या मतदारसंघामध्ये होईल.
मनसेने जरी माघार घेतली असली तरी मनसेने तुमच्यावर आरोप केला होता की डावखरे हे मतदारसंघात फिरकलेच नाही.
मुळात या मतदारसंघामध्ये गेली 12 वर्ष जे माझं कार्य आहे ते मी कर्तव्यपथ या माझ्या कार्य अहवालाच्या माध्यमाने थेट मतदारांपर्यंत पोहोचवलेलं आहे. या मतदारसंघामध्ये अनेक कामं माझ्या माध्यमाने ही झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये मग MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांचा विषय असेल, शैक्षणिक विषय असतील, संस्थेचे विषय असतील, विद्यार्थ्यांचे विषय असतील, त्याचबरोबर युवकांचे विषय असतील, त्याचबरोबर ग्रंथपालांचे विषय असतील, ग्रंथालयांचे विषय असतील, असे अनेक विषय सोडवण्याचं काम खरं तर मला करण्याची संधी या मतदारसंघामध्ये मतदारांच्या आशीर्वादाने संघटनेच्या मदतीने भेटलेलं आहे.
मनसेची खऱ्या अर्थानं नाराजी दूर झाली का, मनसेसोबत असेल का?
निश्चितपणे मला पूर्ण विश्वास आहे आणि ते लोक ऑलरेडी मनसेचे सर्व कार्यकर्ते ताकदीने या मतदारसंघामध्ये उतरलेले आपल्याला दिसत आहेत. माननीय अविनाशजी असतील, माननीय अभिजितजी असतील, हे दोघेही पूर्ण मतदारसंघामध्ये ताकदीने फिरतात.
हॅट्रिक पूर्ण करणार विजयाची.
निश्चितच.
कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक 26 जून रोजी होणार आहे आणि त्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी पुन्हा निरंजन डावखरे यांना उमेदवारी दिली असल्याने रत्नागिरी येथे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते आणि किंगमेकर रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत एका विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते आणि त्यामध्ये एकदिलाने काम करून निरंजन डावखरे यांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
मतदान करणारा अशा पद्धतीचा जो मतदार असेल त्याला ए करणं, आपल्याला कदाचित मतदान करू शकतो असा बी करणं आणि आपल्याला म्हणू शकतो जो सी वाला मतदार जो आहे त्याच्यासाठी फार मेहनत करावी असं मला वाटत नाही. म्हणजे आपण त्या गावामधला आहे म्हणून त्याला व्यवस्थित 20-21 तारखेपर्यंत आपल्यापर्यंत ए आणि बी असणाऱ्या प्रत्येक मतदाराचं ग्रेडिंग करून त्या त्या ठिकाणच्या सर्वांना नियोजन करणं आणि पुढील जे काही आवश्यक असणाऱ्या व्यवस्था ज्या त्याला म्हणतो बूथपर्यंत नेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल त्या सगळ्या गोष्टी.
कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी भाजपचे वरिष्ठ नेते तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण पुन्हा ॲक्शन मोडमध्ये असल्याचं दिसून आलं. लोकसभा निवडणुकीमध्येही रवींद्र चव्हाण यांनी किंगमेकरची भूमिका बजावली होती. आता पुन्हा कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत रवींद्र चव्हाण हे मैदानात उतरले असल्याने महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांचा विजय निश्चित असल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रत्नागिरी येथील उद्योजक आणि काँग्रेस नेते रमेश कीर हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. मागील निवडणुकीत निरंजन डावखरे यांनी विजय मिळवला होता. या निवडणुकीमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे मैदानात उतरले असल्याने आता या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कारण जेव्हा रवींद्र चव्हाण मैदानात उतरतात तेव्हा त्या उमेदवाराचा विजय 100% असतो असा मागील काही निकालावरून दिसून आला आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.